हॅलो हाय. तर दुपारचा आता अडीच वाजता मी हा ब्लॉग स्टार्ट करते आहे. सकाळी कामाला गेलेलं होतं आणि तिथून यायला मला एक वाजला, एक सव्वा एक झालेला बरोबर. आज अथांगलासुद्धा मी सोबत नेलं होतं, कारण त्याला घरी ठेवायला इथे कोणीही नव्हतं. पण तिथे तो खूप कंटाळलेला आणि रडत पण होता मग नंतर. तर त्याच्यामुळे मग मला पण वाईट वाटत होतं आणि काम पण व्यवस्थित होत नव्हतं. तर असं तसं लवकर लवकर उरकलेलं आणि घरी आलेलं. तर जेवण सकाळीच केलेलं, कपडे धुवायचे बाकी होते, पण मी आधी आल्याबरोबर गेले अस्तर आणायला. मला आज संध्याकाळी एक अर्जंटमध्ये ब्लाऊज शिवून द्यायचा आहे. हे माझं बाळ असं माझ्यावरती प्रेम करतं है ना. तर ते हे ब्लाऊज इथे आहे बघा. तर हा ब्लाऊज त्यांना उद्या अनंत चतुर्थी अनंत चतुर्दशीसाठी घालायचा आहे. हे कस्टमर माझं खूप लांबचं आहे, तर त्यांनी हा मला काल पाठवला रात्री आणि त्याच्यानंतर मग अस्तर वगैरे कधी आणणार असं झालेलं. तर आल्याबरोबर मी आधी अस्तर आणायला गेले दुकानात, पण दुकान बंद. तर त्याच्यामुळे मी आता परत आलेली आहे आणि अथांगच्या बाबाला आता फोन लावला आणि रिक्वेस्ट केली आहे की मला अस्तर आणून दे म्हणून. तर बघूया आता त्यांची ओ पी डी संपल्यानंतर ते मला आणून देतील. सो तोपर्यंत हरिहरी एक दोन एक दीड तासात ब्लाऊज होईल. डिझाईन वगैरे काही नाही, तर साधा ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे, पण अस्तरसाठी ह्याचं काम अडलं आहे. तर हां बाबा थांब,
हाय डोक्यावर नाही दिसत.
हां हे बघ अथांगने हे माझ्या डोक्यावर ठेवलेलं आहे अस्तर. तर हे ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर मला तिथे खालीच त्यांच्या कामावरती पाठवायचं होतं. मग तिथून ते कस्टमर घेऊन जाणार होतं. थांब बाबा, असं सारखं सारखं करायचं नाही, येडा आहे तू. तर आता अस्तरच नाही म्हटल्यावरती त्यांचा परत दोन फेऱ्या होणार. बघूयात कसं काय ते, नाही तर मग मला सोडायला जायला लागेल. पण आपलं कस्टमरसुद्धा टिकवणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट टाईम त्यांना मी सांगेन की अस्तरची इथे खूप बोंब होते, तर त्याच्यामुळे तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्ही देत जा. कारण की मग आपल्या हातात एक दोन दिवसाचा अवधी असेल तर मग आपण कुठून तरी ते ॲडजस्ट करू शकतो. डायरेक्टली असं अर्जंट असेल तर मग काहीही करता येत नाही. आता मला तेवढ्यासाठी बाजारपेठेत जाणं शक्य नाही आहे, कारण अथांगसुद्धा आहे आणि अथांगला आपण इतकं नाचवू नाही शकत, त्याला त्याचासुद्धा खूप त्रास होते आणि मग तो चिडचिड करतो. सो त्यासाठी तर आता बघूयात थोडंफार. मी आल्यानंतर जे कपडे होते ते माझे धुवून झाले, वाळत वगैरे घातले. आता अजून जेवायचं आहे, अथांगलासुद्धा भरवायचं आहे.
Blue colour, blue colour, blue colour, अरे ब्लू कलर, orange colour.
कामाला गेले तिथून अथांगने ते अथांगला ओरिओची बिस्किटं दिलेली होती, ती त्याने आता घरी येऊन खाल्लं. तर बघूया आता त्याच्या पोटात गोड गोड गेले, सो त्याला आता आमटी भात भरवते, नंतर मी जेवून घेईन. तोपर्यंत तीन साडेतीन वाजतीलच. असं सगळं कामाची गडबड गडबडने आता मला खूप थकायला झालेलं आहे, पण काय करणार ना.
तर चला आता अथांग जेवतो का रे बाळा?
ना.
हां तर चला इथे आले असं असं हा लब्बाड बाळानं सारखा व्हिडिओ कट करतो कट करतो कट करतो कट करतो.
हाय बाय.
चल पागल आहे तू. नाही बाबू कट करायचं, शहाणा आहे ना तू. तुझं नाव सांग आधी, मग तुझं नाव काय सांग.
आता राकेश पेंढारे.
उभा नीट राहा आणि सांग ना.
आता राकेश पेंढारे.
तू राहतो कुठे? कुठे राहतो सांग, ॲड्रेस सांग तुझा ॲड्रेस सांग रे. लाजला बघा लाजला बघा बघा दिसतोय काय बघा दिसतोय काय बघा. तर चला आता आम्ही जातो जेवायला. तर मगाशी मी ज्या ब्लाऊजबद्दल बोलत होते, अर्जंटचा जो आहे तो, तर तो सुद्धा माझा इथे स्टिच करून पूर्ण झालेला आहे. तर दुपारी साडेतीन वाजता मला राकेशने अस्तर आणून दिला आणि त्यानंतर मी चार वाजता हा कापून शिवायला बसले. त्याच्यानंतर आता वाजले बरोबर पावणे सहा. तर तो कापून स्टिच करून पूर्ण हात शिलाई वगैरे म्हणजे पूर्ण झालेला आहे असा हा ब्लाऊज. आता थोड्या वेळाने मी नंतर पाठवून देईन. तर बघू शकता पुढचासुद्धा बोटनेक आहे, मागचासुद्धा बोटनेक आहे. पुढे राऊंड त्याला लेस लावलेली आहे आणि मागून असा हा गोल केला आणि वरतीसुद्धा बोटनेकच आहे. दोन्ही साईडला इथे हुक केलेले आहेत, इथे आणि इथे खालीसुद्धा. हे बघा. तर ही डिझाईन मला कस्टमरने सांगितलेली आणि त्यांना इथे अशी लेस हवी होती लावून, पण ती छोटी हवी होती, फाय ही माझ्याकडे होती, तर मग मी ही लावून दिली आणि हा ब्लाऊज आपला पूर्ण रेडी झालेला आहे. स्वतःकडे बघायलासुद्धा वेळ नाही, एक मार्गे मी हे ब्लाऊज शिवायचं काम करते. अथांगने आज मला खूप हेल्प केली. गपचूप पडून आहे, झोपेतून उठलाय पण गपचूप पडून आहे, अजिबात रडत वगैरे नाही आहे. तर चला आता अथांगकडे थोडं बघूया, घरातली थोडीफार कामं आहेत ती सुद्धा आवरायची आणि मग त्यानंतर बाकीचं काय जे असेल काम ते मग. तर डायरेक्ट मी आज शूट करते. काल दुपारनंतर मी अजिबात शूट नाही केलेलं, कारण की थोडीशी तब्येत बिघडली होती, त्यामुळे मग शूट करायला नाही जमलं. सो डायरेक्ट आज चालू करते. आज कामाला जाऊन आले. तर काल मी अथांगला सोबत नेलेलं होतं, तर तिथे तो खूप कंटाळायला बसून बसून, तर आज तो यायला बिलकुल तयार नव्हता. तर मग त्याला मी घरात ठेवून गेलेली. आज त्याला मी घरात कोंडून ठेवलं होतं. जाताना खूप टेन्शन येत होतं आणि कामावरती पण फारसं लक्ष लागत नव्हतं, कारण घरात एकटाच आहे तर काय करेल काय करेल असं. पण तो एकदम व्यवस्थित राहिला. तर पूर्ण मी सिलेंडर रेग्युलेटर वगैरे बंद केला होता, लाईटचा मेन स्विच वगैरे तो पण बंद केला होता, कारण की त्याला लाईटीचे फॅन वगैरे लावायला तो जातो, टेबल घेऊन चढतो, तर ती एक भीती होती. तर ते बंद केलं.
मेन खिडकी जी हॉलची आहे ती ती जी ती ओपन करून ठेवली होती. दाराला बाहेरून लॉक केलं आणि तो इथे सोफ्यावरती मोबाईल बघत बसला होता. मोबाईल मी नेला नव्हता. म्हटलं हा बघत बसेल. आणि खेळण्यांची बॅग ती इथे ती इथे सगळी सोडून ठेवली होती. म्हणजे म्हटलं मध्येच खेळायचा मूड झाला तर त्याच्याबरोबर खेळेल आणि मोबाईलमध्येच मोबाईल बघेल. तर असं होतं आजचं शेड्यूल. तर आता मी कामावरून जाऊन आले, त्याला आंघोळ वगैरे घातली, म्हटलं थोडंसं शूट करूयात. तर भीती वाटत होती त्याला टाकून जाताना, कधी ठेवलेलं नव्हतं असं, कारण घरात काय करेल काय सांगू शकत नाही, पोरांचे मूड काय मध्येच चेंज होत असतील. पण काहीही त्रास दिला नाही. तो एका ठिकाणी जिथे बसलेला होता तिथेच मी येईपर्यंत बसलेला होता. जवळजवळ दीड दोन तास गेले मला परत यायला, पण तो काहीही इकडे तिकडे उलतापालत केलेली नव्हते त्याने. तर ते एक चांगलंच झालं आणि टेन्शन पण नाही राहिलं. बाजूच्या काकींना मी सांगून गेले होते, पण तो त्यांच्याकडे जायला तयार नव्हता. तो म्हणत होता मी घरातच बसून राहतो म्हणून. तर मग त्यांना सांगून गेले होते की अधूनमधून खिडकीतून लक्ष टाकून जा म्हणून. तर त्यासुद्धा येऊन बघून गेल्या. तर ठीक आहे, असं गेला माझा आजचा कामाचा दिवस. तू काय करतोयस आता?
सात.
साठाचं काय करतोयस?
तळतोय.
तर इथं आमचा आतांग बसलेला आहे साटांचे तुकडे करायला. दाखव बाबू डब्यातले साटाचे तुकडे. एवढे कापलेस ना? तर आतांगला रोज शाळेत जाताना लागतो एक आंब्याच्या साटाचा तुकडा. तर आता सोमवारी त्याची शाळा चालू होणार म्हणून आमचा आतांग तुकडे करून ठेवतोय. आणि खाल्लंस किती रे?
एकच.
चोरून चोरून एकच खाल्लंस.
एकच.
आणि आज अनंत चतुर्दशी असल्यामुळे आम्ही संध्याकाळी लवकरच सगळेजण मिळून असं गणपतीची मिरवणूक बघायला गेलो. तर मांडवी येते, कारण का तिथे सगळेच गणपती जवळजवळ विसर्जन होतात. तर आम्ही पहिल्यांदाच तिकडे एवढ्या वर्षात जात होतो. तर रस्त्याने जातानाच आम्हाला वेगवेगळे गणपती म्हणजे बरेचसे असे मिरवणूक काढताना दिसत होते, जे की सगळे मांडवीतच जाणार होते. तर ते सुद्धा बघत आम्ही चाललो. खूप छान म्युझिक, डीजे, बेंजो वगैरे असं सगळंच होतं. आणि त्यानंतर आम्ही पोचलो शेवटी मांडवीला. तिथेसुद्धा जाताना खूप गर्दी होती आणि गाडी पार्किंगचा वगैरे पण प्रॉब्लेम होता. पण कसंबसं करत आम्ही निघालो, कारण का आतांगला खूपच जायची इच्छा होती. तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही बाहेर पडलोच होतो. तर तुम्ही बघू शकता काळोखसुद्धा खूप होता आणि गर्दीसुद्धा होती. तर पाऊस एक नव्हता, ते सुद्धा बरं होतं. तिथे गेल्याच्या नंतर भरपूर अशी खेळण्यांची दुकानं दिसल्याबरोबर अथांग नेहमीप्रमाणे फुगा घेण्यासाठी नाचायला लागला. तर त्याला इथे हा लायटिंगवाला फुगा घेऊन दिला पहिला. आणि त्यानंतर बरेचसे गणपती बघितले आणि नंतर घरी येईपर्यंत वाजले होते पावणे बारा. जेवणाचा काहीही पत्ता नव्हता, काहीही करून गेलेलं नव्हतं. त्यामुळे मग येताना चायनीज आणला आणि तेच खाल्लं. तर असा होता आमचा आजचा दिवस. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा.